अमेरिकेचं नागरिक व्हावं हे अनेक भारतीयांचं स्वप्न असतं. त्यामुळे अनेक जण डंकी मारून स्वतःचा जीव धोक्यात घालून सुद्धा अमेरिकेत पोहोचत असतात. तर काही जण कायदेशीररित्या सुद्धा अमेरिकेत जातात आणि तिथे स्थायिक होतात. पण यापुढे अमेरिकेत स्थायिक होण्यासाठी म्हणजेच अमेरिकेचा नागरिक होण्यासाठी आता जवळजवळ 43 कोटी रुपये मोजावे लागणार आहेत. अमेरिकेमध्ये donald trump यांचं सरकार आल्यानंतर त्यांनी अनेक आगळेवेगळे निर्णय घेतले. त्यातील सर्वात चर्चिलेला निर्णय म्हणजे स्थलांतरितांना मायदेशी परत पाठवण्याचा. trump यांनी 3 विमानं भरून भारतीय मागील काही आठवड्यात परत पाठवलेत, तर इतर देशांबरोबरही त्यांनी असंच केलंय. trump यांनी एकीकडे स्थलांतरितांना बाहेर काढण्याची कडक धोरणं लागू केली आहेत, तर दुसरीकडे श्रीमंतांसाठी पैसे घेऊन अमेरिकेची दारं उघडी केली आहेत. पैसे द्या आणि अमेरिकेचे नागरिक व्हा अशी थेट योजना trump यांनी जाहीर केली आहे. या योजनेला gold card असं नाव देण्यात आलंय. जगातील श्रीमंत व्यक्तींना 5 मिलियन डॉलर म्हणजेच जवळजवळ 43 कोटी रुपये भरून अमेरिकेचे नागरिकत्व म्हणजेच gold card मिळवता येणार आहे. त्यामुळे ग्रीन कार्डची जागा आता gold card घेईल. पण आता तुम्ही म्हणाल, हे गोल्ड आणि ग्रीन कार्ड प्रकार आहेत तरी काय? या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी अमेरिकेत बेकायदेशीरपणे राहत असलेल्या स्थलांतरितांना नागरिकत्व देण्यासाठी gold card visa योजना जाहीर केली आहे. आधी सुरू असणारी EB-5 म्हणजेच ग्रीन कार्ड योजनेऐवजी आता ही योजना पुढील 2 आठवड्यात लागू होईल. गोल्ड आणि ग्रीन कार्डला सोप्या भाषेत बोलायचं तर हे अमेरिकेचं राशन कार्ड आहे, जे परदेशी लोकांना अमेरिकेचा नागरिक होण्यासाठी मिळवावं लागतं. gold card visa योजनेआधी अमेरिकेत परदेशी नागरिकांसाठी ग्रीन कार्ड योजना होती. त्या योजनेअंतर्गत परदेशी गुंतवणूकदारांना अमेरिकेत व्यवसाय सुरू करण्यासाठी नागरिकत्व दिलं जात होतं. 10 लोकांना पूर्णवेळ नोकरी मिळवून देण्याचं आश्वासन ग्रीन कार्ड योजनेतून नागरिकत्व घेणाऱ्यांना द्यावं लागत होतं. आता ही योजना बंद होऊन त्याची जागा gold card योजना घेणार आहे. gold card मिळवण्यासाठी 5 दशलक्ष डॉलर्स म्हणजे जवळजवळ 43 कोटी रुपये मोजावे लागतील. donald trump यांनी ही योजना का आणली आहे? तर जुलै 2024 मध्ये प्रकाशित अहवालानुसार अमेरिकेच्या कर्जामुळे प्रत्येक अमेरिकन नागरिकावर $1,04,560 कर्ज आहे. त्याचबरोबर अमेरिकेला रोज 2 अब्ज डॉलर्स व्याज म्हणून भरावे लागतात. आता देशाच्या अर्थव्यवस्थेला सक्षम करण्यासाठी उपाययोजना सुरू करणं हे राष्ट्राध्यक्ष म्हणून donald trump यांच्या दृष्टीनं गरजेचं होतं. त्या trump यांच्यासाठी अमेरिकेत होणारा बेकायदेशीर स्थलांतर हा एक मोठा मुद्दा वाटत होता, कारण या स्थलांतरितांवर अमेरिकन करदात्यांचा खूप पैसा खर्च होतो असं त्यांचं मत होतं.
जर या खर्चावर नियंत्रण ठेवलं तर तो पैसा अमेरिकेच्या विकासावर वापरता येऊ शकतो. यामुळे गुंतवणूक वाढवणं आणि रोजगार निर्मिती करणं हा trump यांचा मुख्य उद्देश आहे आणि हे सर्व gold card visa योजनेच्या माध्यमातूनच शक्य होणार आहे असं trump म्हणाले आहेत. गोल्डन व्हिसा कार्डमधील उद्योजक हे 5 दशलक्ष डॉलर्सची गुंतवणूक करून अमेरिकेत उद्योग सुरू करतील, ज्यामुळे रोजगार निर्माण होईल. trump यांना असाही विश्वास आहे की या योजनेमुळे जगभरातील मोठे मोठे उद्योजक अमेरिकेचे नागरिक होतील, ज्यामुळे अमेरिकेची आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठा वाढेल. सध्याच्या EB-5 म्हणजेच ग्रीन कार्ड या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे trump यांनी गोल्ड व्हिसा योजनेची रचना केली आहे, ज्यामुळे या भ्रष्टाचारावर आळा बसवता येईल. गोल्ड व्हिसा कार्ड धारकांना ग्रीन कार्ड सारखे विशेष अधिकार मिळणार आहेत, जे अमेरिकेत दीर्घकाळ राहण्याची आणि व्यवसाय करण्याची संधी देतील. donald trump यांच्या मते गोल्डन व्हिसा योजना लागू केल्यास 10 लाख गोल्ड व्हिसा कार्ड विकून 5 ट्रिलियन डॉलर्सचा महसूल मिळवता येईल. यामुळे अमेरिकेच्या कर्जाचं ओझं देखील कमी होईल आणि अर्थव्यवस्था मजबूत होईल. या योजनेमुळे श्रीमंत लोक आणि उद्योजक अमेरिकेत गुंतवणूक करतील, ज्यामुळे नोकऱ्या तयार होतील. trump यांना असा विश्वास आहे की या योजनेमुळे अमेरिकेची आर्थिक स्थिती आणि आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठा वाढेल आणि अमेरिका अधिक मजबूत होईल. पण जी सामान्य मिडल क्लास माणसं आहेत ती अमेरिकेत जाऊन स्थायिक होण्याचं स्वप्न पाहत होते, त्यांचं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांना जवळजवळ 43 कोटी मोजावेच लागतील. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.